नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बोधिवृक्षाखालील सत्याची प्राप्ती, राजपुत्राच्या बुद्धत्वापर्यंतचा प्रवास. कपिलवस्तूचा राजकुमार सिद्धार्थ गौतम जेव्हा यांचा जन्म झाला, जन्मता क्षणी सात दिवसानंतर सातव्या दिवशी यांची आई महामाया देवी यांचे निधन झालं. जन्मता क्षणी त्यांच्यासाठी भविष्यवाणी करण्यात आली होती की हे एकतर महान राजा होणार किंवा एक महान संन्याशी होतील. पण त्यांचे वडील शुद्धोधन ह्यांना त्यांना संन्याशी बनू द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांनी सिद्धार्थाला भोगविलासामध्ये गुरफटून ठेवले. पण नियतीला काहीतरी वेगळंच हवं होतं. एक दिवस सिद्धार्थांनी चार दृश्य बघितले. जरा म्हणजे वृद्धत्व, व्याधी, मरण आणि संन्याशी. हे चार दृश्य त्यांनी जेव्हा बघितलं तर त्यांना जीवनाच्या कटू सत्य समजू आलं. त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की हे दुःख नष्ट होऊ शकत नाही का? सगळीकडे दुःखच दुःख आहे, तर हे दुःख नष्ट होऊ शकत नाही का? याच प्रश्नाच्या उत्तरासाठी ते सर्व सुखसुविधा, पत्नी यशोधरा आणि त्यांचा जो लहान मुलगा राहुल यांना सोडून अरण्यात निघून गेले. त्यांचा प्रवास सुरू झाला एका राजपुत्राकडून एका संन्याशापर्यंत. सहा वर्ष त्यांनी खडतर तपश्चर्या केली आणि सिद्धार्थ अनेक गुरूंना भेटले. कठोर तपश्चर्या त्यांनी केली. अन्न जल सोडून शरीराला हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या, पण तरीही त्यांना सत्य गवसलं नाही. सहा वर्षाची खडतर तपस्या केली, अन्न जल सगळं सोडून दिलं, तरी सुद्धा त्यांना सत्य समजू आलं नाही.
आणि शेवटी निरंजना नदीच्या काठी ते अर्धमूर्छित अवस्थेमध्ये पोहोचले. तेव्हा सुजाता नावाच्या तरुणीने त्यांना खीर अर्पण केली. तिने असं नवस केलं होतं की मला जर पुत्रबाळ प्राप्ती झाली तर मी वृक्षदेवताला खीर अर्पण करणार. तर एके दिवशी ती आपल्या दासीला वृक्षाची साफसफाई करायला पाठवते. तर जेव्हा तिची दासी तिथं बघते जाऊन तर तिला साक्षात सिद्धार्थ गौतम बसलेले दिसतात. तर ती, तर ती दासी जाऊन सुजाताला सांगते की साक्षात आज वृक्षदेवता बसलेले आहेत. आणि सुजाता वेगवेगळ्या पदार्थांनी खीर बनवते आणि मग ती जाऊन खीर अर्पण करते. तेव्हा ही खीर खाल्ल्यावर त्यांच्या शरीराला आणि मनाला नवी बळकट मिळते. त्यांना समजू येते की अतिशय कठोर तपश्चर्या आणि विलास यांचे टोकाचा मार्ग चुकीचा आहेत, खरा मार्ग मध्यम मार्ग आहे हे त्यांना समजू येते. आता त्यांचा संकल्प अजून दृढ झाला होता. सत्य मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असं त्यांनी निश्चय केलं होतं की जेव्हापर्यंत मला सत्य मिळणार नाही तेव्हापर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि सिद्धार्थ आता एका विशाल पिंपळाच्या झाडाखाली बोधिवृक्ष खाली तिथे बसले आणि त्यांनी तिथे संकल्प केला की जोपर्यंत मला अंतिम सत्य मिळत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही, इथून उठणार नाही. जेव्हापर्यंत मला सत्य मिळणार नाही तेव्हापर्यंत मी ह्या जागेवरून उठणार नाही. आणि मग सुरू झाला त्यांचा अंतिम लढा. मार जो होता मोह आणि अज्ञानाचा अधिपती, तो जेव्हा सिद्धार्थाला मार्गदर्शन करताना पाहून संतापला. त्याने आपलं संपूर्ण सैन्य, भीषण राक्षस आणि मोहक अप्सरांना सिद्धार्थांच्या विरोधात पाठवलं. राक्षसांनी भयभीत करण्याचा प्रयत्न केला सिद्धार्थांना, अप्सरांनी मोहात पाडण्याचा प्रयत्न केला. वादळे उठली, आकाश काळवंटले, पृथ्वी हलू लागली, पण सिद्धार्थ अचल होते. ते मनाने आणि आत्म्याने स्थिर होते आणि शेवटी तो मार हार मानतो. मार जो होतो होता तो शेवटी हार मानून टाकतो. रात्र संपत आली. पहाटेच्या अंतिम यामेमध्ये त्यांना साक्षात्कार झाला. त्यांनी बघितलं की मागील अनेक जन्म कर्मफळाची साखळी, दुःखाचे कारण आणि त्यांचा अंत. त्यांना चार आर्य सत्याचा साक्षात्कार झाला.
चार आर्य सत्याचा साक्षात्कार म्हणजेच पहिला, जीवन दुःखमय आहे. दुसरा, हे दुःख तृष्णेमुळे वासनामुळे निर्माण होतो. तिसरा, तृष्णा नष्ट केली तर दुःख संपेल. चौथा, यासाठी आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे सम्यक जीवन पद्धती अनुसरावा लागेल. हे चार आर्य सत्यांचा त्यांना साक्षात्कार झाला. आता ते फक्त सिद्धार्थ नव्हते, ते बुद्ध झाले होते. त्यांनी आनंदाने उद्गार काढला, जेव्हा ब्राह्मण साधक सत्याचा साक्षात्कार करतो तेव्हा तो माराच्या सेनेचा पूर्णपणे नाश करतो, जसे सूर्य आकाशात तडफडत राहतो. बुद्धत्वानंतरचे पहिले सात आठवडे त्यांनी काय केलं तर प्रथम आठवड्यामध्ये बोधिवृक्षाखाली शांत ध्यान केलं त्यांनी. दुसऱ्या आठवड्यात बुद्धाने बोधिवृक्षाच्या कृतज्ञतेपोटी त्याच्या दिशेने सात दिवस उभे राहून ध्यान केले. तिसऱ्या आठवड्यात बुद्ध एका ठिकाणी चालत राहिले, म्हणूनच तिथे रत्नचंक्रमण स्थळ आहे. चौथ्या आठवड्यात बुद्धांनी प्रतित्य समुत्पाद निर्भर उत्पत्ती तत्वाचा विचार केला. पाचव्या आठवड्यात एका ब्राह्मणाला उत्तर दिले की कोण श्रेष्ठ आहे, तर त्यांनी सांगितले की जो श्रमण साधक स्वतःच्या ज्ञानाने पुढे जातो तोच श्रेष्ठ असते. सहाव्या आठवड्यात बुद्ध मुचलिंद नावाच्या नागाच्या छायेत ध्यानात होते, जिथे वादळ आणि पावसाने त्यांना त्रास दिला होता. सातव्या आठवड्यात बुद्ध अजूनही शांत आणि समाधानी होते. बुद्धांनी विचार केला की हे महान ज्ञान मी लोकांना सांगू शकतो का? प्रथम त्यांना वाटले की हे अत्यंत सूक्ष्म आहे, सामान्य लोक समजू शकणार नाहीत. पण मग त्यांनी निर्णय घेतला की ज्यांना थोडाफार सत्याचा शोध आहे त्यांच्यासाठी हे उपयुक्त ठरेल. ते वाराणसीजवळील सारनाथ येथे पोहोचले. तेथे त्यांचे पूर्वीचे सहकारी पंचवर्गीय भिक्षू होते. त्यांनी विचार केला की माझे जे पंचवर्गीय भिक्षू होते त्यांना मला धम्म सांगितलं पाहिजे. आणि ते वाराणसीजवळील सारनाथ इथे पोहोचले, जिथे त्यांचे पूर्वीचे पंचवर्गीय भिक्षू होते.
आणि तेव्हा त्यांनी पहिल्यांदा धर्माची शिकवण दिली त्या पाच भिक्षूंना, पंचवर्गीय भिक्षूंना. यालाच धम्मचक्र प्रवर्तन असे म्हणतात. त्यांनी चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग त्यांना शिकवला. याच वेळी पहिल्या पाच भिक्षूंचा संघ तयार झाला, बुद्ध संघांचा जन्म झाला. आणि ह्याच वेळी पहिल्या पाच भिक्षूंचा संघ तयार झाला आणि बुद्ध संघांचा अशा प्रकारे जन्म झाला. बुद्ध लोकांना संदेश देतात की दुःख आहे पण त्यातून मुक्ती सुद्धा मिळवता येते. मोह आणि अज्ञान हे खरे शत्रू आहेत. योग्य मार्गाने जगलो जर आपण तर प्रत्येकाला बुद्धत्व मिळू शकते. बुद्धांचा हा विचार पाळल्यास प्रत्येक व्यक्ती दुःखमुक्त, दुःखापासून मुक्त होऊ शकते आणि निर्वाण म्हणजेच परम शांतीच प्राप्त करू शकते. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.